हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत आंबाडीची अशी पातळ भाजी, चमचमीत आणि झणझणीत लागणार अशी आंबाडीची पातळ भाजी. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. सर्वात आधी मी इथं घेतली आहे एक जुडी Ambadi chi bhaji. आपल्याला या भाजीचे फक्त पानं तोडून घ्यायचे आहेत आणि मी पानं तोडते तेव्हापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. ही भाजीची पानं अशा स्टार आकाराची असतात. अशा प्रकारे मी सर्व पानं अशी तोडून घेते आणि 3 ते 4 पानं अशी भाजी मी अशी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. त्यानंतर एका गंजामध्ये पाणी घेऊन भाजी बुडेल इतकं पाणी घेतला आणि भाजी अशी उकडायला ठेवली आहे. आपल्याला भाजीचा कलर असा बदलेपर्यंत भाजी अशी उकडून घ्यायची आहे. त्यानंतर इथं एक कांदा, टमाटर, 5-6 अशा हिरव्या मिरच्या घेतली आहे. भाजी अशी उकडलेली आहे, एका चाळणीमध्ये मी काढून घेतली आहे आणि अशी मॅशरच्या साहाय्याने अशी मॅश करून घेतली आहे. तुम्हाला जर मिक्सरला बारीक करायची असेल तर तुम्ही ते पण करू शकता, पण त्याच्याने आपली भाजीच्या टेस्ट काही येत नाही, म्हणून मी अशी मॅशरच्या साहाय्याने अशी मॅश करून घेत आहे. नंतर मी इथं 5-6 अशा लसणाच्या पाकळ्या घेतली आहे आणि 2 अशा हिरव्या मिरच्या घेतली आहे. असं ठेचून घेतली आहे खलबत्त्यामध्ये. आपल्याला याचा पेस्ट खूप दरदरा आणि खूप असं बारीकही नाही करायचा, जाडसरच आपल्याला असं ठेचून घ्यायचं आहे पेस्ट. ठेचलेली पेस्ट आपल्याला अशी एका भांड्यामध्ये अशी काढून घ्यायची आहे. फोडणीसाठी लागणारे साहित्य: मोहरी 1 चमचे, जिरा 1 चमचा, 2 चमचे तांदळाचं पीठ, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टमाटर, कांदा आणि 2 लाल मिरच्या. चला तर मग करूया फोडणीची तयारी. मी अशी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल असं 2 चमच घातले आहे. छान असा तेल असा गरम झाला की आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे मोहरी.
मोहरी अशी छान आपली तडतडली की त्याच्यामध्ये घालूया आपण 1 चमचा जिरं. जिरं पण असं छान तडतडलं की त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण आपण तयार केलेली लसण आणि हिरव्या मिरचीच्या ठेचा. छान असं मिक्स करून घेते 2 मिनटं. आपल्याला लसणाचा असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा, 5-6 अशा हिरव्या मिरच्या घालून छान असं 2 मिनिटं असे परतून घ्यायचे आहे. आणि 2 अशा वाढलेल्या मिरच्या घालत आहे. त्यानंतर मी इथं काटलेला एक टमाटर घालत आहे. 2 मिनिटं असं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं 1 चमचा अशी हळद आणि थोडा असा लाल तिखट घालत आहे आणि चवीनुसार असं मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि छान असं मिक्स करून घेते आणि 2 मिनिटं असं परतून घेते. अशी खमंग अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे Ambadichi bhaji घालूया आणि अशी 2 मिनिटं छान अशी परतून घेऊया भाजीला. त्यानंतर झाकण ठेवून असं 5 मिनिटं आपल्या भाजीला शिजवत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी इथं 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्या मिश्रणाला आपण असे पाणी घालून असे तयार करूया, त्याच्यामुळे गाठी वगैरे पडणार नाही. असं हलवून घेते छान. त्यानंतर आपली भाजी छान उकडलेली आहे, त्यामध्ये आपण तयार केलेला मिश्रण घालूया. छान असं मिक्स करून घेते, त्याच्यामुळे कोण भाजीला छान असं मिक्स करून घेते आणि हलवून घेते. त्यानुसार मी इथं तुम्हाला पाहिजे तेवढं असं पाणी घालू शकता. तुम्हाला जाडसर हवी असेल तर तुम्ही तशी ठेवू शकता. मला थोडीशी पातळ करायची आहे म्हणून असं 1 ग्लास असं पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 2 मिनटं अशी शिजवून घ्यायची आहे आणि भाजीला अशी उकळी आली आहे आणि आपली अशी Ambadichi bhaji तयार झाली आहे. चला तर मग करूया प्लेटिंगची तयारी.